पप्पाला मारू दे. इकडं इकडं आहे पोरा, इकडं मार इकडं. हा, असं. पप्पाला पप्पाला मार.
त्यांच्या हाती नाही.
नाही बा, आज तुम्हाला चहा नाही. पप्पाला लावून दे एखाद. खोकला लागला का पहिले.
याला पुढं आहे का नाही ते इवळून उठून.
आता ते अर्धा बी खात नाही. ह्यो इकडं आहे काय?
चव नाही खात ती.
अरे देवा. मोटर यायचं नाही का बाई? त्यांना मोटर चालत नाही.
तुमचं चालून जायचा, आलं पाणी न गेलं पाणी न लगी ये झालं पाणी, वाया जाऊ राहिलं नास होऊ राहिलं. लोक कावाच्या कावा मोटर लई त्या, तुमचं चालत लावा मोटर लगे असं झालं तसं झालं.
बस नका.
काय चुप बसा. माणसाला सकाळी सकाळी गार झोप राहती तर देते उठून. शिवा काय करते बाई? अरे टिकल्या किती नाश करू राहिलं.
नको का बाई, मी लावून देऊ तुला आणि इकडे लावू. आता बाई, आता बाई.
मग असं कुठं टाकायची गोष्ट आहे ती?
नाही ना, त्याने घेतलं ना ऐकून रडायला लागलं नाही देईना तर वर ठेवलं.
हा हा.
लगे छान आहे लय बाई, लय छान आहे लगी.
टिकली लावायची का तुला? खरं पोगी आहे तू, पोगी आहे.
दीदीची बरोबर टिकली लवित, पिन लवित.
पोगी का पोगी आहे? हो इडी पोरगी.
हा बरं. करे वा.
नको रे, नाश नको करू ना. टिकली लावायची का तुला? टिकली लावी तो. अरे नको ना. पोरगं येडं झालं काय का नो, टिकली लावू राहिलो.
नको ना बाई. अय पोगी, शिवानी आहे का तू का शिवांश आहे? कोण आहे? मी काय केलं तुला? हाय तर शहाणाचे पोरक पण हा. दीदी कुठे आहे? दीदीला आवाज दे. दे ठेवून तिकडं. होय. नुसतं खोकत. काय आंबा? इकडे ये शिवा.
किती हुशार आहे, लगेच देऊन टाकलं माहिती.
या मित्रांनो चहा घ्यायला. हो. काय झालं? शे झाला हात? इट लाव, इट पुस पुस, कपड्याला पुस. हा, माती खाल्ली का तो? करे कुठून आणलं ते? कुठून आणलं? कुठून आणलं? कुठून आणलं ते? अरे आज काय मधीच?
एवढं पोरगं राव हे शिवा. काय ट्रॅक्टर आहे? हा ना, घ्या मग. हा ना, ट्रॅक्टर आहे का ते? काय तो आता सगळं नाक भरून आलं रे शिवा. एवढी सर्दी काय नव्हती का मग तुला? काय नव्हती एवढी सर्दी? हा करे सर्दी कस काय होती एवढी तुला? आईस्क्रीम खाल्ली होती का? हा आईस्क्रीम खाल्ली होती का? काय खाल्लं होतं सर्दी व्हायला? आईस्क्रीम खातो आणि मग म्हणतो सर्दी झाली. इकडे ये, तिकडे नका जाऊ, पडशील ना. चाल हे बाय काय काय पाय पोरग पडत.
बरं माझा आलं पाहिजे ना तेवढी.
हा काय ना
रसा बघ ना.
काय माहिती आता सांगतो मी. पिलतं पण कधी?
हा त्या दिवशी अक्काने रस आणि रस आणला त्या दिवशी थोडस पेलं अजून दुसऱ्या दिवशी बी आणलं ना आपण माझ्या
बरं आहे, चालून
भाईला दोन आणलं ते का म्हणा म्हणून म्हणलं.
तवा बी तसंच झालं.
या बिगर बार पाच जास्त म्हणते पण मग गोड आहे ना झालं बी असं.
खोकू आला
मग मला तेच वाटलं बाई.
ते पाय
बाई हो.
पण तू पहिले औषध दे, बाकी काहीच नको करू.
नीट झालं.
शकून घे, औषध दे, काय करते ते पहिले पहिलेच कर,
बाई.
नंतर वाढलं त्याची अवकळ होती आणि ते जातं सुकून.
काय बाबा?
काय कोणाला घ्यायचं शिवा औषध? औषध कोणाला घ्यायचं? तुला घ्यायचं? तुला सर्दी झाली ना? रस पिलता का? हा पिलता रस? कसं पिलता? सगळी पॅन्ट भरली शिवा तुझी, पॅन्ट भरली.
नाक पुस ना मग. पुस. नाही म्हणजे हा पुस असं आता हातानं पुस असं नाक.
हे दोन मी सर्दीला दिला होता ना आता आता माझं.
हा.
इथं आता आणले या बस. चल.
काकना कुकना पुसून घे कशा होईल.
ऐका ना तुम्ही.
हा.
ही आता आणली.
हा. या द्या ना मग ज्या फोडेल त्या.
ही फोडेल नाही मग देते ना, पण फोडणंच आहे ना, सर्दीचीच तर आहे.
आपण येणं फरक पडतो पाय या दोन्ही ना सध्या नाही पडला पण ती फोडाय. फोडणं तर आहे पण
काय आहे?
शेंबडे पोर आहे काय दवाखान्या पैसे राहिला का.
आता हे बघ, आत्ताच आणली बरं का, अजून 8 दिवस बी नाही झाले.
दवाखान्यापासून तिकडंच राहिला जा.
हा. कसं झालं सर तुला?
नाव सुधारणा नाही. वाळकान वाळकाची 2 वर्षाच होईना आता.
केस येईन तोंडात, केस येईन बाबा.
थांब ना रे.
लय हुशारीची काय येडी थोडी आहे.
मारा तो नको म्हणलं थोडं डोकं खराब आहे काय का?
काही नाही.
काही नाही होत. बर हो का तुला निब्बर कार लाग.
हुशार होत्या पोरं, मला खरं पोराला.
तुला निंबर कार लागत तसं नाही.
हे सर्दीला देईल तुला.
दे आता कोई ना आता.
ध्यानाच मायावाले ना काही येडी नाही.
हा. येडी नाही तर काय.
सर्दीला देईल.
हा.
चल चिंगू. अरे.
चाल म्हणलं पळत होती.
लय सर्दी झाली मग.
झालं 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 झालं. ठेवून घे शिवा.
मूड झालं. ती बाटली घ्या तुम्ही.
ते घ्यायचं घे मग.
पाय पाय काय झालं पाय डुकरा.
तोंड पुसते चला.
हा इथं लागलं, काय लागलं? हा पुस. बिस्किटचा लागेल ना.
बिस्किट.
सांडल औषध.
श्वासात राजो ही थना थरा शिवाच झालं झालं.
आणि तेव्हा पप्पा जवळ काय ते बाय.
झालं.
फोन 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 घे, फोन घे, घे घे पुस बरं बाय.
चाल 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 चाल. चल शिवा, फोन घे, चाल.
घे हा. पुस पुस.
शिवा, फोन घे, चाल.
कोणाची बानेल आहे, कोणाची आहे? आ त्या बाय, ती पोरगी पाय, ती पोरगी पाय, त्या बाय. दे ती, घे इकडे घे. मार तिला बरं, मार तर मार बरं. मार का मी मारू मारू. आ तू मार तिकडं बैस, डोळ्यावर चमकू राहिलं ऊन. काय काय तिकडं काय? दीदीला आवाज देऊ? दीदी, ए दीदी, ठेवून देऊ का? ठेवून दे म्हणता तिकडं.
झालं ना का माते? दे ना दोन.
देऊ.
हिरो होंडा आली पाय, पैसे घेऊन.
लोंढा.
ज्यूस ज्यूस पेंगे.
बाई, लाजच नाही काही.
तुला पाकिटातून पैसे कोण काढा सांगितले?
अक्का ना, अक्का म्हणे पप्पाच्या पाकिटामधून गुपचूप पैसे घेऊन पळ आणि मला दे, आपण ज्यूस पिऊ. तर अक्काच पित होती. अब आगे पैसे तुम्हारे सगळे पैसे काढे थे.
फाटेल ते कोण नाही घेणार.
चुपून घेऊ का मी?
पैसे ठेवून दे जसे होते तसे वय. तसे पाकिटातून पैसे नाही काढायचे पप्पाच्या.
तुम्ही पप्पा का अशी भोंगले पप्पा लाते का? पॅन्ट घालून लाते का? असे भोंगले लाते का? मी एखाद दिवशी सांगून देईन कोणाला, तुमच्या मित्राला.
कोणाला सांगशील?
पप्पा माझ्या पप्पा लय भोंगले लाते आणि फोन पाहत लाते, लय काले झाले, त्यांच्या संग दोस्त नका बनू.
दोस्त नका बनू. औ औ दे याला फाटे दे सगळं. पा बरं.
तू आहे ना, जसे होते तसे ठेवून दिले की पैसे वय. नाटके नको करा जो.
आण आण तिच्याकडून आण आण. मी आणू का? मी आणते आणते.
ते दोन दोन ठेवून दे, तसं नको ठेवू.
मग काय तशी ठेवी का मी? तुम्ही कोण असे राहता?
हा, तो नियमच नाही काही.
समजत ना थोडं.
काही समजत नाही तुला. तुला समजलं असतं काय असतं?
नाही बे, काय असतं मग?
हुशार असतो.
चहा पिली का शिवा? शिवा, चहा पिली का? चहा. चहा दे म्हणून पण.
चहा प्यायची.
चाल इकडे. पाडा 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 पाडा, डिंकी डिंग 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 डिंग. नाच. काय करायचं? तिकडं नको जाऊ, पडत माणूस. पडशील ना. आणा म्हणजे, आणा म्हणजे, आणा म्हणजे. उभा राहिला शिवा, उभा राहिला, उभा राहिला. अरे शिवा उभा राहिला. हे बघा मित्रांनो, शिवांश आता उभा राहिलेला आहे. आ डुलू नको, पडशील, पडशील. हो, काय मामा?